नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण सार्वजनिक आरोग्य विभाग गट क आणि गट ड यासाठी तुम्ही जर एक्झाम दिलेली असेल तर आता याची प्रतीक्षा यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. निवड यादी मित्रांनो अगोदर जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांना नियुक्ती पण देण्यात आलेली आहे. तर आता यांची प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली आहे. तर हे प्रतीक्षा यादी तुम्ही कशा प्रकारे पाहू शकता याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, संपूर्ण जे यादी आहे हे तुम्हाला arogya.maharashtra.gov.in या वेबसाईटवर पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी जे शुद्धीपत्रक दाखवलेले आहे हे तुम्हाला चेक करावं लागेल. जसं की या ठिकाणी म्हटलेलं आहे, शुद्धीपत्रक गट ड संवर्गातील सुधारित प्रतीक्षा सूची, जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय जळगाव. ठीक आहे, ते शुद्धीपत्रक पण तुम्हाला आपल्या जिल्ह्यानुसार चेक करावं लागेल. तर या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण प्रतीक्षा यादी पाहायला मिळणार आहे. तर बघा, या ठिकाणी पदाचं नाव दिसत आहे ब्लड बँक सायंटिफिक ऑफिसर, प्रतीक्षा यादी, आरोग्यसेवा कोल्हापूर. म्हणजे हे डिव्हिजननुसार तुम्हाला प्रतीक्षा यादी पाहावं लागेल. या ठिकाणी गट क संवर्गातील प्रतीक्षा सूची, आरोग्यसेवा ठाणे, नंतर आहे नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, नाशिक, कोल्हापूर. म्हणजे मित्रांनो, ही जी प्रतीक्षा सूची आहे हे पदानुसार लावण्यात आलेली आहे. तुम्हाला हे व्यवस्थित चेक करावं लागेल. तर आपण या ठिकाणी गट ड संवर्गातील प्रतीक्षा सूची हिवताप अधिकारी नंदुरबार या ठिकाणची पाहणार आहोत. तर बघा, यावर क्लिक करायचं. तर यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा या ठिकाणी PDFवर क्लिक करायचं. तर या ठिकाणी जे डॉक्युमेंट दाखवत आहे तर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर हे PDF आहे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर बघा मित्रांनो, waiting list for a public health department recruitment, district malaria officer Nandurbar. तर या ठिकाणी कॅटेगरी दिलेली आहे, या ठिकाणी तुमचं पदाचं नाव आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण मित्रांनो वेटिंग लिस्ट व्यवस्थित चेक करायची. गट ड साठी तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये अर्ज भरला असेल त्या ठिकाणी PDF download करून घ्यायची. तर या ठिकाणी बघा, अधिपरिचारिका पुरुष खाजगी नाशिक विभाग, तर याची वेटिंग लिस्ट पाहू आपण. वर क्लिक करायचं. तर हे वेटिंग लिस्ट जाहीर झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ओपन कॅटेगरी जनरल, पदाचं नाव आहे स्टाफ नर्स प्रायव्हेट. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता open category, open PT, SC general, ST general, NTD. इंग्लिशमध्ये जेवढ्या जागा रिक्त आहे तेवढ्यांचीच यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवरून तुम्ही आपले वेटिंग लिस्ट हे डाउनलोड करू शकता. त्या साईटची लिंक मी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर पण उपलब्ध करून देईन. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.